वतीने मी अशोक भाऊ बोदडे हे साहेबांच्या सूचना आहेत.
विनंतीला, टेलिफोनिक मेसेजला, व्हॉट्सअप मेसेजला कॉल करून, मेसेज करून आपण सर्वांची जी उपस्थिती आहे ती आमच्यासाठी खूप आनंददायी आणि प्रेरणादायी आहे. मी आपले नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचे, शांतता कमिटी सदस्य, आमचे पोलीस पाटील बांधव, गणपती उत्सवाचे सर्व मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते यांचे मी नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीने स्वागत करतो. आणि मित्रांनो, मला आज सांगायला आनंद वाटतो की आपण ज्याप्रमाणे या 7-8 महिन्यामध्ये जे काही सण उत्सव शांततेने, सुव्यवस्थेने पार पाडले, तसे सुद्धा आपण हा गणपती विसर्जन उत्सव शांततेने पार पाडावा. त्याचप्रमाणे जे 16 तारखेला आपला ईद मिलादचा प्रोग्राम होता मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाचा, तो सुद्धा गणपती उत्सव असल्यामुळे आपल्या नांदुरामधील मुस्लिम बांधवांनी गणपती आणि दरवेळी ज्यावेळी आपले गणपती उत्सव किंवा इतर मुस्लिम बांधवांचे उत्सव एकत्र येतात, तर ते आपल्याशी तडजोड करून किंवा आपल्या आनंदाने, उत्सवाने शांततेने साजरा सण होण्यासाठी त्यांनी 18 तारखेला नांदुरा शहरामध्ये ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं नांदुरा पोलीस तसेच बुलढाणा पोलीसच्या वतीने सुद्धा स्वागत करतो. सर्व मुस्लिम बांधवांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करतो. तरी सर्व मित्रांनो, पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही शहरामध्ये शांतता सुव्यवस्था राहावी, गणपती उत्सव हा शांततेने पार पाडला जावा याकरिता पोलिसांनी प्रत्येक गणपती मंडळाला होमगार्ड जे आमचे असतात त्यांना सुद्धा 24 तास मंडळाजवळ नेमणूक केलेली आहे. ज्या मार्गावर विसर्जन मिरवणूक असतं ते विसर्जन मिरवणुकीचं तहसीलदार, MSCB, CEO, नगर परिषद या सर्वांच्या अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधीच्या विद्यमान संयुक्त मोहीम घेतलेली आहे. रस्त्यावरील जे अतिक्रमण आहे ते काढणं, दगडविटा उचलणं, रस्त्यावरची डागडुजी करणं, MSCBचे किंवा टेलिफोनचे ज्या इलेक्ट्रिक केबल वायर्स खाली आलेल्या आहेत त्या सुद्धा वरती उचलणं, त्या वरती करणं, हे सुद्धा कार्यक्रम MSCBच्या अभियंतेसोबत आहेत जयस्वाल सर, त्यांनी सुद्धा केलेले आहे. विसर्जन मार्गावर जिथे जिथे लाईटची आवश्यकता आहे, ज्या चौकामध्ये बॅरिगेटिंगची आवश्यकता आहे, तिथे सुद्धा MSCB आपल्याला योग्य ठिकाणी लाईटिंग, हायमॅक्स आणि विद्युत व्यवस्था 24 तास राहील ही सुद्धा व्यवस्था ते करणार आहेत. जिथे विसर्जन होणार आहे येरळी डॅम, येरळी पुलावर, तिथे सुद्धा आपले जे जीवनरक्षा बोट आहे किंवा आपले जे लाईफ गार्डचे विलास निंबोडकर आहे, त्यांची सुद्धा टीम तिथे आपल्याला मदत करणार आहे. आणि त्या दिवशी मान्य जिल्हाधिकारी सर यांनी ड्राय डे सुद्धा म्हणजे दारूबंदी सुद्धा घोषित केलेली आहे की विसर्जनाच्या दिवशी दारूबंदी सुद्धा जिल्ह्यामध्ये राहील. तसेच मांस मटण मच्छीचे दुकान सुद्धा बंद राहणार आहे आणि विसर्जन मिरवणुकीवर व्हिडिओ कॅमेरे, CCTV कॅमेरे चौका चौकात राहणार आहे. पोलिसांकडून शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी, नांदण्यासाठी जे कोणी गुन्हेगार व्यक्तीचे लोक आहेत, ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांना तडीपारची कार्यवाही सुद्धा झालेली आहे. काल सुद्धा आम्ही तिकोडी येथील एक व्यक्तीला बुलढाणा जिल्ह्यातून तडीपार केलेला आहे. जे काही अवैध दारू व्यावसायिक आहेत त्यांच्यावर सुद्धा जेव्हा मिरवणूक असेल तेव्हा ते शहरामध्ये राहणार नाही, यासाठी 144(2) नुसार सुद्धा कार्यवाही केलेली आहे. डिटेनची कार्यवाही सुद्धा केलेली आहे. पोलिसांनी डीजे वाल्यांची मीटिंग सुद्धा घेऊन शहरात त्यांनी डीजे वाजवू नये, जे काही वयोवृद्ध असतात, बीपी शुगरचे, हार्ट अटॅकचे पेशंट असतात, रस्त्यावर दवाखाने असतात, त्यांना त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक चौका चौकात डिसेबल मीटरद्वारे त्यांचा ध्वनी मोजणी होणार आहे आणि जे काही ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करतील त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हे सुद्धा दाखल होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही आता गणपती मंडळाचे सदस्य आलेले आहेत, मी त्यांना पुन्हा विनंती करेल की डीजेचा आपण मनाई आदेश लागू केलेला आहे, डीजे आपण वाजवू नये किंवा ज्याला लेझर किरण असतात त्यांनी डोळ्यांना सुद्धा हानी होते, त्याचा वापर आपण करू नये. आम्ही आपणास विनंती करू शकतो, आवाहन करू शकतो, पण जसं टाळी वाजवण्यासाठी दोन हाताची आवश्यकता असेल तसे मी जर आपणास हात घालत असेल तर प्रतिसाद देणं सुद्धा आपली आवश्यकता असेल. पोलीसचं काम आहे आपल्याला विनंती करणं. जर आपण विनंतीला सन्मान देत नसाल, मान देत नसाल तर कायदा बडगा उचलणं सुद्धा पोलीसचं कर्तव्य आहे. आम्ही ते कर्तव्य बजावण्यास मागे हटणार नाही, याची आपण सुद्धा दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण आपण बघत असतात की मागच्या मिरवणुकीमध्ये डीजे वाजवल्यामुळे आपल्या नांदुरा शहरामध्ये तणाव निर्माण झालेला होता, तर आपण असा तणाव निर्माण होणार नाही याची सुद्धा दक्षता घेणं गरजेचं आहे. तसेच तरुण मंडळींना मी आवाहन करेन की आपण सोशल मीडियाचा वापर करताना योग्य वापर करावा, इतर धर्मियांचा अपमान होणार नाही, कुठल्याही अनुचित पोस्ट आपण व्हायरल करणार नाही याची दक्षता घेणं आपण गरजेचं आहे. आणि आपणास शांतता कमिटी सदस्य इथे आहेत, गणपती मंडळाचे अध्यक्ष सुद्धा आहेत, मुस्लिम बांधव सुद्धा इथे, पत्रकार बांधव सुद्धा इथे जमलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब आहेत, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आहेत, SDPO साहेब आहेत, नायब तहसीलदार आहेत, MSCBचे अधिकारी आहेत, CO आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत. मी नागरिकांना विनंती करतो, ज्या काही आपल्या गणेश चतुर्थीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना असेल आपण त्या सूचना आम्हास पोलीस प्रशासनास करायच्या आहे, जेणेकरून आम्हाला त्यावर मार्ग काढता येईल. ज्या काही सूचना असतील, आपल्या रस्त्यावर खड्डे आहेत, रस्त्यावर धापे टाकायचे आहेत, MSCB तार वायर वरती उचलायचे आहे, ज्या काही सूचना असेल आपण त्या सूचना सांगू शकता. आमचे अधिकारी ते बसलेले आहेत, ते नोट डाऊन करतील आणि त्या सूचनांची, त्रुट्यांची पूर्तता आम्ही गणपती विसर्जनच्या अगोदर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
एक सन्मान्य व्यासपीठावर विराजमान असणारे आमचे जिल्ह्याचे माननीय SP साहेब पानसरे सर, माझे सहकारी गौरी साहेब, आमचे प्रोफेशनल DYSP साहेब, कारकिडे मॅडम, CO साहेब. आवाज येतो का मागे दादांना? बोलू. व्हायचं असेल तर एकच व्यवसाय करायला पाहिजे, तो म्हणजे डीजे घेतला पाहिजे. मी इथं आता 1.5 वर्ष झालेलं आहे. जर डीजे घेतला असता तर सगळ्यात श्रीमंत मी असतो आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आपल्या इथं आवाजाची सगळ्याला सवय आहे, ऐकायची सवय नाही आहे. व्यासपीठावर विराजमान असणारे आमचे वरिष्ठ अधिकारी सर, त्याचसोबतच माझ्यासमोर बसलेले नाया तालुका साहेब, डॉक्टर नांदूरकर, जे आम्हाला नेहमी वैद्यकीय दृष्ट्या महत्त्वाच्या कुठल्या बाबी असतात ते सांगतात. आमचे वसंतरावजी भोजने साहेब, अतिकुर रेहमान साहेब, नितीनजी देशमुख, वडनेर भोलजी, संतोषजी मुंडे, सुधीरजी मुरेकर, मोतेशामजी रजा. यापूर्वीच्या वक्त्यांनी बऱ्याचशापैकी हिंदू मुस्लिम एकतेच्या संदर्भाने आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलेलंच आहे. आपलं गाव त्या एकतेबाबत मला जास्त काय बोलायचं नाही. एक निष्ठ आणि चांगलं गाव म्हणून, आणि आताच माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की बिझनेसच्या दृष्टीने जिल्ह्यातली सगळ्यात सधन असं गाव म्हणून आता नांदुरा नावारूपाला आलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं असतं की ज्या भागातला विकास होतो त्या भागातल्या विकासाबरोबरच कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत महत्त्वाची असते. ज्या वेळेस त्या गावातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडते, विकास त्याचबरोबर त्याच पटीने अधोगतीला जात असतो. म्हणून तुमच्या आमच्या हातात, एकामेकाच्या हातात हात घेऊन गाव जर पुढे न्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं की इथलं कायदा सुव्यवस्था टिकली पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. बऱ्याचशा समस्या तुम्ही सांगितल्या ते सिव्हिक ॲम्युनिटीच्या आहेत, नागरी सुविधेच्या आहेत. नागरी सुविधा देत असताना कुठल्या गोष्टी प्लस आणि काय मायनस त्या होत राहणार. त्या निश्चितपणाने पूर्तता करण्यासाठी प्रशासन त्याच्यात अविरत प्रयत्न करणारच आहे तुमच्या साथीने. मात्र हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं पेटकर जे आपल्याकडे असेल तर ते आहे कायदा आणि सुव्यवस्था. गेली 1.5 वर्षामध्ये नांदुरा शहरामध्ये दोनदा, वडनेर भोलजीमध्ये दोनदा मोठ्या प्रमाणावर पोलीस फोर्स ठेवून आपल्याला 5-5, 10-10 दिवसासाठी पोलीस फोर्स ठेवावा लागलेला आहे. काही गोष्टी घडतात, घडून जातात, त्याविषयी आपण मागे टाकल्या पाहिजेत, परंतु पुन्हा अशा प्रकारच्या घटना आपल्याकडे घडल्या नाही पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे. यापूर्वी बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं तसंच डीजेला बंदी आहे का, तर निश्चितपणाने बंदी असते. माननीय सुप्रीम कोर्ट आपल्या देशाचं, त्यांनी सांगितलंय 75 डेसिबलपेक्षा जास्त आवाज कुठल्याही, मी बोलतोय हा जरी आवाज जास्त जरी गेला तरी तो अलाव नाहीये. पर्टिक्युलर भागानुसार काही भाग धार्मिक क्षेत्र असतात, काही हॉस्पिटलचे असतात, काही शाळा असतात, अशा ठिकाणी शांतता क्षेत्र म्हणून ते डिक्लेअर केलं जातं. आणि अन्य ठिकाणी जे आस्थापना चालू असतात त्यांनाही मान्यता प्राप्तच आवाज म्हणजे 75 डेसिबलच्या पुढचा आवाज हे कुणालाच परवानगी योग्य नाही आहे. आणि आपण कुठलाही डीजे साधा जरी लावला तर त्याचा आवाज 110 डेसिबलच्या वरती जातो मित्रांनो, आणि तो आपल्या कानांना आणि आपल्या हृदयाला तो अजिबात स्वीकार्य नाही आहे. माझ्यापेक्षा अधिकारवाणी डॉक्टर नांदुरकरजी सांगतील की हृदयाचं सगळ्यात हलकं अवयव, सगळ्यात नाजूक अवयव आपल्या शरीरातला असेल तर ते पंप करणारे एक आपले इलेक्ट्रिकची मशीन बसवतो. पेटकरजी, तुम्ही मला बोलायला होतं. आपल्या हृदयाचं सगळ्यात नाजूक आपले लंग्स, आपले हृदय या प्रकारचे अवयव असतात. आपल्या विहिरीवर जशी विहिरीतलं पाणी उपसून शेतापर्यंत नेण्यासाठी जो पंप बसवला जातो तसा आपल्या शरीरामध्ये पंप म्हणजे आपले हृदय आहे. ते कधीही बंद पडलं आणि ते कधी बंद पडत नाही आपण समजत आहे. मागच्याच वर्षी खामगावमध्ये डीजे लावल्यावरून एका व्यक्तीचा रात्री 12-12:30 वाजता गणेशोत्सवाच्या दिवशी हृदयविकाराने मृत्यू झालेला. त्याचं कारण त्याच्या मागचा डीजेचा. काही लोकांचे डोळ्यांना सुद्धा जवळजवळ 40-45% दृष्टी त्यांची कमी झालेली आहे. का तर ते लेझर बीम लावला जातो. कुठून हे फॅड यायला लागले मला समजत नाहीये. हे आपल्याला टाळावे लागतील. ह्या वर्षी लेझर बीमला 100% बंदी आहे. 75 डेसिबलच्या पूर्वीची पुढची कारवाई करण्याच्या संदर्भाने विलास पाटील साहेबांनी यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे. मोकाट जनावर असतील किंवा बाकी गोष्टी वैद्यकीय प्रशासन लोक, आता सीओ साहेबांशी बोलणं झालेलं आहे. ज्या या परिसरामधल्या ज्या गोशाळा असतील त्या ठिकाणी हे जनावर जप्त करून आपण टाकूया आणि जेवढे दिवस त्या गोशाळेत राहतील, जो कोणी त्याच्यावर क्लेम करेल त्या शेतकऱ्यांना तिथून पैसे भरूनच शासनाची जी फी आहे ती भरूनच ती ताब्यात घेता येतील. मित्रांनो, जे कुठल्या तुम्ही वाजंत्री लावणार असाल त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा आक्षेपार्ह गाणी लागणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची आहे. आपली चित्रपटसृष्टी असेल किंवा आपल्या यापूर्वीच्या वेगवेगळ्या नेत्यांनी म्हणा, खूप सुंदर अशी आपल्याकडे हिंदी चित्रपटातली गाणी ठेवलेली आहेत, मराठी चित्रपटातली गाणी ठेवली, अशी चांगली आपल्याला ऐकणारी असणारी सुश्राव्य अशी गाणी आपण ऐकली तर ती निश्चितपणाने चांगलं आहे. कर्णकर्कश आवाज जसा कुणालाच काही कळत नाही अशी गाणी लावून नाचण्यात काही महत्व नसतं. दुसरा विषय बऱ्याच वक्त्यांनी बोललं दारू.
आपल्याच देवाला, ज्याला आपण बुद्धीची देवता मानतो, त्या देवतेच्या पुढे आपण दारू पिऊन नाचणार आणि ते नाचण्यासाठी आपण काही लोकांना उद्युक्त करणार, त्यातून काहीतरी विडंबन करण्याचा प्रयत्न करणार, हे अजिबात स्वीकार्य नाहीये. हे कुणी केलं तर निश्चितपणाने यावर्षी कारवाई केली जाईल. आपल्या इथे ज्या काही मागे घडामोडी झालेल्या आहेत, मी जे मगाशी उल्लेख केला, ह्याच्यामध्ये फक्त कुणीतरी कुणाबद्दल काहीतरी म्हटलं आणि ते म्हटलं, एकाने म्हटलेलं असतं, दोन जणांनी ऐकलेलं असतं, त्या दोन जणांनी येऊन जर पोलीस स्टेशनला सांगितलं तर त्या संबंधितावर कारवाई करतो. पण आपल्याला हे करायचं नसतं, आपल्याला जास्त विडंबन त्याचं करायचं असतं. मग आपण काय करतो, सोशल मीडियाचा वापर घेतो, मग ती क्लिप तयार करायची, पाहिजे तेवढंच घ्यायचं आणि पाहिजे तेवढंच मार्केटमध्ये सोडायचं, जेणेकरून समोरच्याची माती भडकली जाते आणि त्यांनी काहीतरी हातामध्ये पत्थर घेऊन एकामेकावर फेकला पाहिजे, ही मानसिकता आपण ठेवून दंगल घडवून आणतो. आपल्या इथंच हे सोशल मीडिया किती वाईट आहे हे तुम्हाला सगळ्यांना सांगायची गरज नाही. मी मागं बऱ्याच वेळा बोलताना तुम्हाला सांगतो, नांदोऱ्यामध्ये दंगल घडवायला काही गरज नाही. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात अंटार्क्टिकावर बसून सुद्धा मी नांदोऱ्यात दंगल घडवू शकतो, काही करायला लागत नाही. काय करावं लागेल, फक्त तुमच्या मोबाईलमध्ये एक व्हायरस सोडावं लागेल. काय सोडायचं, अशोक थोरातांनी ह्यांच्याबद्दल काहीतरी बोललाय, हे फक्त तुम्ही ऐकून घ्या आणि त्यांना जाब विचारा. जाब विचारायचं म्हणलं की जातात झुंडशाहीने आपण निघालोच. ज्याच्यापर्यंत आलंय, तुम्हाला वाटते ना हे चुकीचं आहे, तुम्ही जा पोलीस स्टेशनला, द्या तक्रार. पोलीस स्टेशन कायदा आहे, त्या कायद्यानुसार निश्चित कलमानुसार गुन्हा दाखल केला जाईल, संबंधितावर कारवाई केली जाईल, त्यांनीच पाठवलं का नाही हे सुद्धा आजकालच्या त्या नवीन एव्हिडन्सनुसार. कारण तुम्हाला सांगतो, सोशल मीडियाचे जेवढे जेवढे ॲप आहेत, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, कुठं आहे, हे सगळ्यांचे मुख्यालय हे अमेरिकेत आहे. तुमच्याकडून पडलेला मेसेज, मी जरी ह्या साहेबांना पाठवलेला मेसेज इथल्या इथं जात नाही, हा इथून अमेरिकेतला जाईल, तिथल्या त्यांच्या त्या याला सर्व्हरला सेव्ह राहील, त्या सर्व्हरवरनं परत तिथल्या एखाद्या सर्व्हिस प्रोव्हायडरला जाईल आणि तो तिथून त्यांच्याकडे जाईल. जरी हा प्रवास एवढा दिसत असला तरी लाखो किलोमीटरचा प्रवास करून इथं येत असतो. म्हणून ध्यानात ठेवा, आपला देश आपण जरी म्हणत असलो तरी विकसित मार्गावर निश्चित मार्गक्रमित आहोत, पण तुमच्या आमच्या माती भडकाऊ दृष्टिकोनामुळं प्रचंड अडचणीचा विषय होत जातो. नांदुऱ्याचा विकास खूप होत चाललाय, विकासामध्ये कुठेही बाधा आपण बनायला नको ही दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं पेटकर भाऊ, आपल्या इथल्या तरुणाईवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुमचा मुलगा बापाचं ऐकत नाही हो, आज मुलगा बापाचं ऐकत नाही आहे. जी मुलं उद्या बाप होतील ना, त्यांना कळेल की आपण काय केलंय आणि आपल्या बाबतीत आपली मुलं काय करतायत. खूप वाईट परिस्थिती, हायब्रिड दोन हायब्रिड आपली अवस्था होऊन गेली आहे. आपल्याला जर आपलं गाव सुधरवायचं असेल तर आपल्या इथल्या पोरांना चांगलं वाचायला लावावं लागेल. लायब्ररी खोला इथं, 15-15 डीजे लावून 15-15 लाखाचं नुकसान आपण एका एका दिवसासाठी नुकसान करून टाकतो. 15 लाखाचं आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात लायब्ररी खोला, मुलांना वाचायला उद्युक्त करा, इथल्या लोकांना शिकवायला लावा, स्पर्धा परीक्षा द्यायला लावा, शेतीमध्ये विकासासाठी करा, उद्योजकता विकासासाठी. आपलीतच काय काय खूप चांगल्या लोकांनी उद्योजकता स्वतःची विकसित केली असेल, त्याला पुढे आणा. त्यांनी 10,000 रुपयामध्ये कसा व्यवसाय फुलवला आणि पुढे कसा गेला हे त्याच्याकडून शिका. हे शिकायचं आपण सगळ्यांनी बंद केलेलं आहे. आपण एकच शिकलेलं आहे, कुठल्या तरी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून आलेला मेसेज खरा मानून फक्त दुसऱ्याला दगड मारायचं एवढंच आपण शिकलेलं आहे. हे बंद झालं पाहिजे मित्रांनो. आपल्यासाठी आजपासून समस्या भरपूर आहेत आणि त्याचप्रमाणे प्रगतीची दारं सुद्धा प्रचंड आहेत. कुठल्या दारात आपल्याला जायचं हे आपण ठरवायचं. म्हणून मित्रांनो, मी नेहमी तुमच्यापाशी सांगतो कळकळीने, आमचं काय आज आहे उद्या नाही, कुठल्या तरी गावात जाऊन पुढच्या वर्षी हेच भाषण द्यायची वेळ येणार आहे. परंतु ज्या गावाने ठरवले, आदर्श गाव आपल्या देशात काही नाही आहेत का? आपल्या राज्यात आदर्श गाव नाही आहेत का? ज्या गावाने ठरवलं विकास करायचा त्या गावाने सगळ्यांनी एकत्र आले. त्या जात धर्म पंथ वगैरे असं काहीच नसतं. प्रत्येक धर्म हे इतरांबद्दल सद्भावनेचीच भावना देत असतो. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, सगळ्यांना पटतं, फक्त अंगीकारायचं नसतं, कृतीतून दाखवायचं नसतं. म्हणून मित्रांनो, आपल्याला जर खऱ्या अर्थाने विकास साधायचा असेल, एकत्र यायचं असेल तर सर्व धर्म समभावाची भावना ठेवून एकमेकांच्या बद्दल द्वेष भावना विसरून आपण सगळ्यांनी एक आलं पाहिजे, तरुणाईला सोबत घेतलं पाहिजे विधायक कामासाठी. हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. चुकीच्या मार्गाने कुठल्याही सोशल मीडियाचा चांगलाही वापर करता येतो, अन्य बाबीचा बी चांगला वापर करता येतो. वाचायला शिका. मी जे काय बघितलंय ते योग्य आहे का नाही हे शिकल्याशिवाय जमणार नाही. डॉक्टर नांदुरकर साहेब, मी बघतोय प्रत्येक सोशल मीटिंगच्या आपल्या ह्याच्यामध्ये त्यांनी या गोष्टीवर सांगितलेलंच आहे, डीजेवर सांगितलंय, लेझर बीमवर सांगितलंय, कुणी ऐकायला तयार नाही. तुमचे डोळे जातील, त्यांना काय प्रॉब्लेम आहे? ज्याचं जळतंय ना ते आजकाल तसंच आहे. एखादा माणूस आपल्या भावकीतला मेला तरी घरात बसून आपण जेवण करतो आणि मग मौतीला जातो. इतके हायब्रिड आपण व्हायला लागलेलो आहे. आपल्याला कुणाबद्दल कळवळा राहिलेला नाही. ज्याच्या घरात जळतंय ना त्याचं त्याचं बघून घ्यावं. ते म्हणतात ना, शिवाजी जन्मा पण शेजारच्या घरी, माझ्या घरात नको का? स्वराज्य निर्मितीची आता काही गरज नाही. मला दोन पैसे भेटले, मी जगलो, बस झालं. ही जी मानसिकता घेऊन आपण जर पुढे चाललोय, सकाळ उठतोय, जेवतोय, संध्याकाळी जेवतोय आणि झोपतोय, एवढी मानसिकता ठेवून आजचं आपलं सजीवपण गेलेलं आहे. आपल्याला निर्जीव वस्तू जी स्मार्टफोन म्हणून आपण म्हणतो, स्मार्ट बॉक्स म्हणून आपल्या पुढे बसलाय, ते आपल्याला चालवत आहे. म्हणून माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, मित्रांनो, आपल्या पुढे भरपूर मोठा विकासाचा मार्ग आहे, आपण अंगीकारणं गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येऊन बसलाय. किती जणांना नोकऱ्या मिळतील माहीत नाही. नोकऱ्या मिळवायच्या असतील तर नवीन गोष्टी अडॉप्ट कराव्या लागतील, नाहीतर उठला सुटला आपल्याला टिकाऊन खोरं घेऊनच जायचं आहे. पण ते टिकाऊन खोरं घेऊन जाण्याला सगळ्यांना रोजगार नाही आहे.
हे पण महत्वाचं आहे. म्हणून शिकावं लागेल, वाचावं लागेल, त्याशिवाय गत्यंतर नाही. बेरोजगारी आवासून बसलेले, उठलं सुटलं डीजेच्या पुढे नाचून आपलं तोंड भरणार नाही, पोट भरणार नाही, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. म्हणून आपला विकास करण्याच्या अनुषंगाने प्रशासन तर आपलं काम करेलच, आम्हाला तर नोकऱ्या लागल्या. आता वयाच्या काय 58व्या 60व्यापर्यंत आम्हाला आहे रोजगार प्रशासनाकडून मिळणार आहे. आपल्याला प्रत्येकाला तसा विचार करावा लागेल की माझ्या रोजगाराचं काय, इथं पोलीस केस झाली तर काय काय अडचणी येतात तुम्हाला असं जास्त सांगायची गरज नाही. म्हणून आपल्यावर कुठली केसही झाली नाही पाहिजे, आपल्याकडून कुठलं चुकीचं वर्तनही झालं नाही पाहिजे, ह्याची शपथ आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि आपल्या तरुणांना खऱ्या अर्थाने चांगल्या मार्गावर बसवलं पाहिजे. गणपती फक्त बसला त्या दिवशीच फक्त आरती करायची आणि जायच्या दिवशी नाचायचं हे सगळ्यांनी बंद केलं पाहिजे. तसंच आता मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती आहे, ती सुद्धा जयंती शांततेच्या मार्गानेच निघाली पाहिजे, कारण मुस्लिम यूथ सुद्धा आज शिकायला लागलेला आहे, त्याच्यावर कुठल्या केसेस आपल्याकडे होणं चुकीचं आहे. म्हणून त्याला सुद्धा सांगितलं पाहिजे की कशा पद्धतीने आपण पुढे जायला पाहिजे. आज सगळे जो शिकलाय तो पुढे गेलाय, जो शिकला नाही त्याचा हाल वाईट आहे. म्हणून सगळ्यांनी लक्ष त्याच्याकडे देणं गरजेचं आहे. शेवटी सगळ्यांनी एकत्र आलं तर विकास आपलाच आहे, आपणच पुढे जाणार आहोत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. म्हणून शांततामय असणाऱ्या, शांतताप्रिय असलेल्या नांदुरा शहरासाठी माझी कळकळीची विनंती आहे. हा सण तर येईल जाईल, त्याला काही अडचण नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे, दंगल झाली तर 4 दिवस पोलीस थांबणारच आहे चौकात, आमची ती ड्युटीच आहे, काय फरक पडत नाही. पण आमचे 4 दिवस तुमचे 4 वर्ष वाया घालून टाकतात. म्हणून त्या गोष्टीच्या भानगडीत कुणी न जाता आपण सजग सुज्ञ राहून शांततेच्या मार्गाने हे तर सण करूया, परंतु विकासाची कास धरून आपण पुढे जाऊया, एवढीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद.
आपल्यासाठी थोरात साहेब नवीन नाही, त्यांनी अनेक वेळा शांतता समितीच्या बैठकीच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधलेला आहे आणि तो आपण पाळलेला सुद्धा आहे. आज या ठिकाणी नव्यानेच आपल्या बुलढाणा जिल्ह्यात आलेले आणि खरं तर नागपूर सारख्या मोठ्या शहरात आपल्या कर्तृत्वाची विशेष छाप पाडलेले आदरणीय श्री विश्व पानसरे साहेब, जे जिल्हा पोलीस अधीक्षक महोदय म्हणून आपल्या जिल्ह्यात रुजू झालेले आहेत. खरं तर कोणताही वरिष्ठ अधिकारी जर आला तर सर्वांना स्वागताची, त्यांच्या सन्मानाची निश्चितपणे, पण आज वेळेअभावी आपण आणि त्यांनी सूचना केल्याप्रमाणे आपण हा कार्यक्रम थोडा घाईघाईने करतो. पण साहेब, नांदुरेकरांचं मन जे आहे खूप मोठं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या इतक्या जोरात झाल्या पाहिजे. यानंतर वेगळ्या अशा कार्यक्रमासाठी आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित करू, त्यांचा भव्य सत्कारही करू, पण तुर्तास त्यांचं मार्गदर्शन अत्यंत महत्वाचं. सन्माननीय विश्व पानसरे साहेब.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय उपस्थित शांतता कमिटी सदस्य आणि नांदुरातले माझे सर्व बंधू भगिनी, बुलढाणा जिल्ह्यात मी पहिल्यांदाच काम करतोय. यापूर्वी बुलढाणा शांतता कमिटी बैठक घेतली, आता आपल्याकडे येण्यापूर्वी मी मलकापूरमध्ये एक बैठक घेतली. माझ्या ॲडिशनल SP Ashok Thorat साहेबांनी इतकं विस्तृत असं तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलं आहे की त्यांनी माझ्यासाठी काय फार जास्त बोलण्यासाठी स्कोप ठेवलेला नाही आहे. पण तरी पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. डीजे कृपा करून वाजवू नका, तुमच्या आरोग्याला ते हानिकारक आहे. हानिकारक म्हणजे तुमचा जीव जाण्याची त्यात त्याची क्षमता आहे, जीव घेण्याची. आणि एक आपल्याकडे माणुसकीचा एक दृष्टिकोन असतो की लहान भाऊ मिरवणुकीत नाचतोय आणि मोठ्या भावाची परीक्षा असते, किंवा उलट मोठा भाऊ मिरवणुकीत नाचतोय आणि लहान भावाची परीक्षा असते. म्हणजे सख्खा भाऊ नसेल पण त्या मोहल्ल्यातला, त्या एका वस्तीतला एक आपण बंधुभावाने वाहतो, एक मोठा मुलगा, एक लहान मुलगा, त्याची परीक्षा आहे, त्याचं काहीतरी महत्त्व असेल, उद्या कुठे इंटरव्ह्यू असेल, कुठे काही असेल, त्या तयारी करते. आपण मोठमोठे ते डीजे खेळण्यात कसे डीजे वाजवून आपण नाचतो. आपल्याला ते योग्य वाटतं का हा प्रश्न आपली तुमच्यावर सोडतो. पुन्हा जसे थोरात साहेब म्हणाले की बुद्धीचा देवता, बुद्धीचा कारक गणपती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा समोर आपला आराध्य देवता महाराष्ट्राचं, त्यांच्या पुढे आपण मद्य पिऊन नाचतो किंवा इतर कुठल्या गोष्टी अंमलाखाली नाचतो, हे योग्य आहे का? हे योग्य नाहीच आहे, नक्कीच नाही आहे. हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि आम्ही पोलीस आहोत, आम्ही थोरात साहेब म्हणले की 4 दिवस आम्ही लॉ अँड ऑर्डर आम्ही सोडवतो, तिथे 4 दिवस आम्ही थांबू. काहींना 4 दिवस, काहींना 4 वर्ष, काहींना 4 महिने तो त्रास होईलच ना. तो त्रास तिथे थांबत नाही. तुमचा जो आत्ता पोलीस रेकॉर्डात तुमचं नाव आलं की विशेषतः तरुणाईला, तरुणाई जल्लोषात तिथे नाचते, कायद्याचं उल्लंघन करते, त्यांच्यावर काही झालं तर त्यांना पुढे तो त्रास जो आहे तो त्यांना आयुष्यभर भोगायचा आहे. कुठे सिलेक्शन झालं, कुठे नोकरी झाली तर सिलेक्टेड पण not recommended असं एक तुमच्या मार्कशीटवरती येईल. प्रत्येक तरुण मुलांना मी सांगू इच्छितो की आपण जोशमध्ये आपण जे काही कराल, जे काही कृत्य कराल तुम्ही, त्याचा उलट परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. तुम्हाला तुमच्यावर जर का गुन्हा दाखल झाला तर तुम्हाला कुठे नोकरी लागली तर त्यानंतर तुमची चारित्र्य पडताळणी होते. आजकाल फक्त सरकारी नाही, खाजगी नोकरीतही चारित्र्य पडताळणी होते आणि ते आमच्याकडे येते. त्या चारित्र्य पडताळणीमध्ये जर का आमच्याकडे असं आमच्याकडे जाणारच, ते जे आहे जे रेकॉर्ड आहे ते जाईल, गुन्हा दाखल आहे, पण तुम्हाला तिथे नोकरी लागेल का, हा विचार सर्वांनी केला पाहिजे आणि पालकांनी विशेषतः त्या मुलांना सांगितलं पाहिजे.
आणखीन एक होत आहे, आपल्याकडे आपण गुलाल उधळतो, ट्रॅक्टरच्या चिमणीवरती, त्या एक्झॉस्टवरती आपण येऊन गुलाल उधळतो. ते अत्यंत वाईट प्रथा आहे. गुलाल तो काही चांगला नाही, तो रासायनिक गुलाल आहे. रासायनिक गुलाल आम्ही आता कलेक्टर साहेबांच्या आदेशाने आम्ही त्यावरती बंदी घालणार आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलरेडी त्यावरती बंदी आली आहे. माझंही तुम्हाला विनंती आहे की आपण गुलाबाच्या पाकळ्या किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून सण साजरा करावा. पारंपरिक वाद्य वाजवावी आणि जितक्या नैसर्गिकरित्या आणि चांगल्या पद्धतीनं आणि शांततेनं आपल्याला सण साजरा करता येईल. जोश आहे, जल्लोष आहे, पण जोश के साथ होश हे महत्त्वाचं आहे. सन्माननीय मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, आपण ईदची मिरवणूक आहे, जिथे मिरवणूक क्लॅश होईल तिथे आपण आपापसात समन्वयानं आम्ही आहोतच, आपली बैठक घ्यायला किंवा आपल्याला आपल्यावर मध्यस्थी करायला. जिथे मिरवणुकीचे मार्ग क्लॅश होतील, जिथे मिरवणुकीचे टायमिंग क्लॅश होतील, तिथे आपण प्रत्येकानं मी एक पायरी खाली उतरतो, मी एक पायरी वरती चढतो अशी भूमिका घेऊन थोडी प्रत्येकाला थोडी जागा देऊन दोन्ही मिरवणुका शांततेत आणि जल्लोषात आणि चांगल्या वातावरणात कशा पार पडतील असं आपण पाहायला हवं. थोरात साहेब म्हणाले की शांतता जिथे असते, कायदा सुद्धा जिथे अबाधित असतो, ही परिस्थिती जिथे चांगली असते, जिथे कायदा सुद्धा परिस्थिती ढासळत नाही भागोभाग, अशा ठिकाणी विकास होतो. म्हणजे काय होतं की तुमच्याकडे गुंतवणूक येते, बाहेरचे व्यापारी तुमच्याकडे MIDC होते, बाहेरचे व्यापारी तुमच्याकडे येऊन गुंतवणूक करतात, इथे उद्योगधंदे वाढतात, वाढीस लागतात. जसं एक सन्माननीय ज्येष्ठ सदस्य म्हणले की हा शेतकऱ्यांचा जिल्हा, शेतमजुरांचा जिल्हा आहे. तुम्ही किती वर्ष याला तोच जिल्हा ठेवणार शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा? इथे व्यापार येऊ, इथे इंडस्ट्री येऊ नये का? इथे उद्योग येऊ नये का? उद्योग व्यवसाय वृद्धिंगत होऊ नये का? व्हायला हवे. त्यासाठी तुम्हाला इथली शांतता तुम्हाला अबाधित ठेवली तर बाहेरचा परकीय गुंतवणूकदार तुमच्याकडे येईल, इथे गुंतवणूक करेल आणि ते रोजगाराची संधी इथे उपलब्ध होतील. जशा पश्चिम भागामध्ये आहे, तिथे डेव्हलपमेंट खूप आहे. तसं तुमच्याकडे व्हायला तुम्हाला शांतता ठेवावी लागेल. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद.